आज अ, आपली KALYAN महानगर परिवहन महामंडळ लिमिटेड याची पहिली बोर्ड मीटिंग अ, संपन्न झाली. आपले एस पी व्हीचा जो जी आर होता तो काल निघाला होता. त्या अनुषंगाने आपल्या के एम पी एम एल या संस्थेची स्थापना झाली होती. या अ, संस्थेची मीट पहिली मीटिंगमध्ये एक चांगला निर्णय माननीय मुख्यमंत्री अ, महोदयांचे निर्देशानुसार घेण्यात आलेला आहे. त्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांना साठ वयाच्या वरती शंभर टक्के सूट जी आहे ते आपल्याकडे अ, दरामध्ये जे तिकीटचे आहे बसेसचे त्याच्यामध्ये देण्यात आलेली आहे आणि हे आपल्या प्राधिकरण अंतर्गत येणारे सर्व जे बस सेवा आहे त्याच्यामध्ये लागू राहणार. यासोबतच पुढील अ, काळामध्ये आपले जे नवीन buses P M E बस सेवा किंवा एन कॅपमधले येणार आहे त्या बसेसच्या योग्य रूटचं नियोजन, अ, त्या बसेसची व्यवस्था, अ, ते इलेक्ट्रिकल बसेस येणार आहेत ती कशी करता येईल या अनुषंगाने आपण कारवाई करणार आहोत. अ, आपले जे बसेस आहेत ते जसे आले आणि पुढील तीन महिन्यामध्ये आपण याचं नियोजन करतो, जेणेकरून बसेस आल्यावर आपली तयारी पूर्णपणे राहील की ते बसेस अ, वेळेवर धावतील.